बट आम्ही फक्त माझ्या मित्राची बकेट लिस्ट पूर्ण करण्यासाठी.
माझी बकेट लिस्ट.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हाय, आज चोवीस फेब्रुवारी आणि आज आम्ही बालपणाचे मित्र आहे, जगदीश, मी आणि रोहन. असे आमचा एक ड्रीम प्लॅन होता हरिहरला जायचा. तर आम्ही हा प्लॅन आता सक्सेसफुली केलेला आहे इतक्या वर्षांनी. त्याच्यामध्ये भरपूर डिस्टर्बन्स आले, बट शेवटी आम्ही आता एकत्र आहे. इथून आता आम्ही भास्करगडच्या इकडे जाणार आहे, तिथे आम्ही स्टे करणार आहे. आज रात्री कॅम्पेनिंग करणार आहे आणि उद्या सकाळी मॉर्निंगला आम्ही हरिहर गड आहे, फक्त जगदीशसाठी आम्ही करणार आहे. तर जगदीश आमचे एकदम बालपणाचा मित्र आहे.
जगदीश इकडे बघ. तसा आम- तसा आमचा हा किती चार का पाच वेळा झालेला आहे.
पाचवा हे झालेलं आहे आमचं. बट आम्ही फक्त माझ्या मित्राची बकेट लिस्ट पूर्ण करण्यासाठी आम्ही आलेलो आहे.
<laughs> माझी बकेट लिस्ट.
तर आता आम्ही खोडाळापासून भास्करगडच्या मध्ये आहे आणि आपल्या पाठीमागे दिसतोय तो भास्करगड आहे. पुढे ती एक नागफणी आहे आणि तो समोर आहे हरिहर. इथून दहा ते पंधरा किलोमीटरवर भास्करगड आहे, जिथे आम्ही आम्ही आता थांबणार आहे. नाईट स्टे करणार आहे, कॅम्पेनिंग करणार आहे आणि खूप सुंदर लोकेशन आहे. टेबल टॉप आहे मस्तपैकी, छान आहे.
तर मित्रांनो, आता आम्ही निरगुडपाडा या ठिकाणी आलेलो आहे. इथून पुढे या रस्त्याने हर्षवाडीच्या इकडे जायला रस्ता आहे. निरगुडपाडा हर्षवाडी, इथे भास्करगड आहे आणि आता आम्ही तिथे थांबणार आहे. आणि हा जो समोरचा जो रस्ता गेलेला आहे तो सरळ त्र्यंबकेश्वरच्या इकडे जातो. माझ्या मागे जो गड दिसतोय तो हरिहर आहे, हरिहर. ओके. आणि हा जो रस्ता चाललेला आहे तो सरळ त्र्यंबकेश्वर मंदिराच्या इकडे चाललेला आहे. आणि ही नागफणी आहे आणि जो पाठीमागे दिसतोय समोर या साईडला तो भास्करगड आहे. आता आम्ही या निरगुडपाड्याच्या इकडे जाऊन टाकेहर्ष हे गाव आहे, तिकडे जाऊन आम्ही श्रवण दादा म्हणून आहे, त्यांचं छोट छोटंसं एक हॉटेल आहे आणि आम्ही बऱ्याच वेळ तिकडे आलेलो आहे. तर आम्ही तिकडे आज रात्री कॅम्पेनिंग करणार आहोत. तर आपण चला, आम्ही तुम्हाला दाखवतो.
तर आता आम्ही आलेले आहे श्रवणदादाच्या घरी. कॅम्पेनिंग म्हटलं की लोकांना असं खूप वाटेल लक्झरीच आहे, बट हे बघा इकडची एवढी स्वच्छता आहे आणि इतकी सादगी आहे की इकडचा आल्याबरोबर नैसर्गिक आहे. बघा इकडे छानपैकी आहे. लोकांना असं वाटतं की लक्झरीज चांगले हॉटेल्सच म्हणजे खूप छान आहे, बट इकडची स्वच्छता आणि सादगी बघा की इथे बघितलं व माणसाला प्रसन्न वाटते. एक चटई आणि दरी आणि दिलखुश. ह्याच्यासारखं सुख कुठे नाही. वरती आकाशात तारे आहे, सुंदर.
मस्तपैकी थंड क्लायमेट झालेला आहे आणि गरमागरम बाजरीची भाकरी आणि चिकन याचा मस्तपैकी आम्ही आता आस्वाद घेतोय. एवढं सुंदर जेवण आहे की मन तृप्त झालं.
सगळं चुलीवर आहे.
हा, हे सगळं चुलीवरचे जेवण आहे आणि आमचे श्रवणदादा आहे. रात किड्यांचा फक्त आवाज आहे बस, बाकी सर्वत्र शांतता. गुड मॉर्निंग मित्रांनो. काल या ठिकाणी आम्ही मस्तपैकी टेंटमध्ये झोपले आणि आज आता आम्ही सकाळचे सव्वा सात झालेले आहे आणि आता इथून आम्ही सुरुवात करणार आहे. इथून तीन किलोमीटरवर हर्ष हर्षवाडी आहे आणि त्या हर्षवाडीवरून मग आम्ही हरिहरगड करणार आहे. आमचं dream project mister Jagdish mister जगदीशसाठी आम्ही हा ड्रीम प्रोजेक्ट केलेला आहे. तर चला आपण सुरुवात करूया.
सुरुवात करूया.
आमचे श्रवण दादा उत्कृष्ट पद्धतीचं जेवण आणि फॅसिलिटी हॉस्पिटॅलिटी खूप छान आहे यांची. तर तुम्ही अवश्य इकडे या. दादा तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नंबर.
तर खूप छान पद्धतीने आहे इकडे ॲटमॉस्फिअर आणि खूप स्वच्छता आहे आणि खूप छान आहे. तर तुम्ही नक्की इकडे या. खूप चांगल्या पद्धतीने हॉस्पिटॅलिटी आहे इकडे आणि टेंट असतात प्लस काजवा फेस्टिवल. दादा काजवा फेस्टिवल कधी आहे?
अठरा मे पासून चालू होईल,
अठरा मे पासून काजवे फेस्टिवल असतात
तर तेरा जून पर्यंत.
तेरा जून पर्यंत.
तुम्हाला इथे पूर्ण झाडांवरती काजवे दिसणार रात्रीचे, जेवढी पण झाड आहेत. आणि निसर्गाचा आनंद घेण्यासाठी इथे यावा यावा नक्की.
तर आता आम्ही हर्षवाडीमध्ये आलेलो आहे आणि माझ्या मागे आहे तो हरिहरगड. हा गड त्र्यंबकपासून चाळीस किलोमीटर आहे पश्चिमेला. त्याची उंची आहे तीन हजार सहाशे शहात्तर. यादव काळातला हा किल्ला आहे आणि पुढे ऐंशी डिग्री ऐंशी डिग्रीमध्ये जी फेमस पायरी आहे ते आपण बघणार आहोत. आम्ही विकेंडला टाळलेलं आहे कारण की विकेंडला भरपूर गर्दी असते आणि जर तुम्हाला चांगल्या पद्धतीने गड बघायचं असेल तर आता अशा ऑड डेजच्या दिवशी या, शांतता असते बऱ्यापैकी. चला आता आपण गड बघूया. तर गड सुरू करून आता आम्ही या इकडच्या प्रवेशद्वारापर्यंत आलेलो आहे. वन खात्याने छान पद्धतीने हे सजवलेलं आहे आणि welcome केलेलं आहे. आता इथून पुढे आम्ही तर आता आपण हरिहरच्या या टप्प्यावर आलो आहे की ह्याच्या बरोबर पाठीमागेच तो ऐंशी डिग्रीचा जे पायऱ्या आहे तो तुम्हाला दिसेल. प्लस इथे भरपूर किल्ले आहे, कुठे कुठल्या कुठल्या साईडला आहे तर ह्यांचा मार्क केलेला आहे, तर आपल्याला दिसेल तुम्हाला. अंजेरीगड आहे, भास्करगड आहे, नागफणी आहे, वैतरण आहे, असे मार्क केलेले आहे आणि या डायरेक्शनला आहे. चांगली माहिती आहे. तर आपण आता पुढे निघूया. हरिहरचा सुप्रसिद्ध पॅच, ऐंशी डिग्रीची स्टेप आहे ज्याच्यासाठी बरेच लोक येतात. ते बरोबर माझ्या मागे आहे. विकेंड नसल्यामुळे मोकळा वेळ आहे. खूप सुंदर पद्धतीने सुंदर किल्ला आहे. चला, हा थोडा अवघड पॅच आहे, सावधपणे या, घाई गडबड करू नका. जे डिसिप्लिन आहे ते पाळा. लोकांनी डिसिप्लिन पाळलं पाहिजे. जर जमत नसेल तर प्रयत्न जास्त करू नका. मोबाईल काढेल, मोबाईल अरे मोबाईल मोबाईल काढेल.
आता घे रे बाबा.
अरे काठी घ्या हातात.
अरे ते लय थांबलंच बसता पुढे जा, पुढे जा. आता तिघ तिघ एकसाथ जा, एकसाथ जा. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
वा, जिंकला भाई, जिंकलाय, जिंकलाय. आता आम्ही ते ऐंशी डिग्रीच्या पायऱ्या चढून इकडे आलेलो आहे. सुप्रसिद्ध जागा आहे. ऐंशी डिग्रीच्या पायऱ्या चढून आल्यानंतर परत एक परत एक चढाई आहे आणि त्या काळातल्या लोकांनी पायऱ्या चढण्यासाठी सुलभ जाव्या म्हणून खाचे केलेले आहे आणि ते आजही मदतगार आहे आपल्यासाठी. ऐंशी डिग्रीच्या पायऱ्या लगभग ह्या सगळ्या आणि खूप छान आहे, छान दृश्य आहे. मागे दिसतोय भास्करगड आहे, नागफणी आहे आणि हा हरिहरगड आहे. बेसिकली हे जे गड होते हे व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी बनलेले होते. या नाणेघाटामधून जे काही व्यापार व्हायचा तो याच मार्गाने व्हायचा. तर या व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी हे गड बनलेले होते आणि छान दृश्य बघा. संडेला तुम्हाला गर्दी दिसेल, पण जर निवांत यायचं असेल, छानपैकी बघायचं असेल तर इतर दिवशी आलं तर उत्तम. तो समोर दिसतोय तो गडाचा टॉप आहे, त्याच्या त्या साईडला मंदिर आहे. आता आपण मंदिराकडे जाणार आहे दर्शन.
आता हे आपल्याला पाण्याचं कुंड दिसते, दोन टाके आहे इकडे आणि समोर बजरंगबलीचे मंदिर आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तर अशा प्रकारे आम्ही आता ट्रॅक कडून खाली आलेलो आहे. आमच्या मित्राची तब्येत थोडी खराब होती, बट मित्राने नेव्हर गिव्ह अप ॲटिट्यूडने गड चढलेला आहे. आम्ही तो अचीव केलेला आहे आणि आता परत परतीच्या वाटेवर थोडा ब्रेकफास्ट ब्रेकफास्ट ब्रंच करतोय. इथून पुढे आता आम्ही परतीच्या वाटेला निघणार आहे. Thank you.
Jagdish, कसा होता ट्रॅक?
मस्त होता. परत येताना विचार करावा लागेल जरा, पण ठीक आहे, केला. एक्सपिरियन्स खूप चांगला होता. सगळ्यांनी हा एक्सपिरियन्स एकदा तरी घ्यावा लाईफमध्ये.
तर मित्रांनो, आम्ही हरिहरचा ट्रॅक पूर्ण करून आता प्रवत श्रवणदादाच्या घरी आलेले आहे. आता इथे आम्ही व्हेज थाळीचं जेवण मागवलेलं आहे. जेवण खूप छान आहे. आता आम्ही जेवण करणार आहे आणि आता आमचा हा ट्रॅक संपवलेला आहे आणि आता आम्ही परत परतीच्या मार्गे आमच्या घरी जाणार आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
शेअर.
Rohan Traveller हे यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावर.
योगेश.